होळी आणि गुढीपाडवा हा सण काही दिवसांवर येऊन ठेपलाय. अकोले तालुक्यातील राजूर इथल्या व्यावसायिकांनी साखरगाठी बनवायला सुरुवात केली आहे. वर्षातल्या प्रत्येक सणात वेगवेगळ्या पदार्थांचं वेगवेगळं महत्त्व असतं. आदिवासी भागात होळी सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात साखरगाठी तयार केल्या जातात. सध्या होळी आणि गुढीपाडवा हा सण जवळ आल्यानं हा साखरगाठी तयार करायला सुरुवात झाली आहे. मात्र कच्चा माल आणि मजुरीचे दर हे 200 पासून 400 रुपयांपर्यंत वाढल्यानं या पारंपरिक व्यवसायाला कमी नफ्यात विक्री करावी लागते. सध्या राजूर येथे 3 ते 4 साखरगाठी बनवण्याचे कारखाने सुरू आहेत. 1 क्विंटल साखरेपासून 90 किलो साखरगाठी तयार होतात. यासाठी साखर, दूध पावडर, लाकडी साचे, दोरा, गाठीला पांढरा शुभ्र रंग येण्यासाठी लिंबाचा वापर केला जातो. लाकडी साच्यातून 2 क्विंटल साखरगाठी बनवण्यासाठी एक पूर्ण दिवस लागतो. आदिवासी भागात होळी सणाला साखरगाठींची मोठी मागणी असते, त्यामुळे कारखान्यांमध्ये 7 ते 8 दिवस अगोदरपासूनच या साखरगाठी बनवण्याची लगबग सुरू होती आहे.
ओके, बोला.
मी अशोक देवराम पाबळकर, राजूर. आमचा हा गाठी कडे बनवण्याचा हा जो व्यवसाय आहे तो पूर्वापार चालत आलेला आहे. हल्ली कमी दराने विक्री करायला परवडत नाही. घाऊक मालाचे सर्व भाव वाढलेले असल्यामुळे व मजुरीचे दर प्रमाणापेक्षा जास्त झालेले आहेत. त्याच्यामुळं रिटेल मालसुद्धा महागानेच सर्व व्यापाऱ्यांना विकावा लागतो. याशिवाय महागाई जरी वाढलेली आहे तरी पूर्वापार मागणी भरपूर असल्यामुळं आम्हाला तो व्यवसाय कमी नफ्यावर का होईना तो करावाच लागतो. हां, आमच्याकडे गुढीपाडव्यापेक्षा होळी सणाला जास्त महत्त्व असल्यामुळं तो माल होळीला जास्त प्रमाणात विकला जातो.